Everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, मागच्या काही दिवसांपासून आपण टेन्सचे वेगवेगळे प्रकार अभ्यासत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी टेन्सवर आधारितच काही आपल्या रोजच्या दैनंदिन वापरातील काही Marathi वाक्ये घेतलेली आहेत आणि या Marathi वाक्यांचे मग त्याच्या रचनेनुसार म्हणजेच इंग्रजीतील स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे करायचे तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि जर कोणाला टेन्स हे सर्वात आधीपासून शिकायचे असतील तर त्याची प्लेलिस्ट मी माझ्या चॅनलवर दिलेलीच आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आता देणारच आहे, तेव्हा ते सर्व व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. तर इथे बघा, सर्वात आधी मी इथे एक प्रश्न लिहिलेला आहे, तिच्याबरोबर कोण जाईल. बघा आता हा प्रश्न आहे. मग सर्वात आधी हा प्रश्न कोणत्या काळातला आहे हे आपल्याला ओळखता आले पाहिजे. आता इथे बघा, शेवटचा शब्द कोणता आहे, कोण जाईल. जाईल म्हणजेच भविष्यकाळ. कोण करेल, कोण येईल, कोण जाईल म्हणजेच आपल्याला मराठीत तर कळतेच की हा कोणता काळ आहे, म्हणजेच हा भविष्यकाळ आहे. सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळातील हा प्रश्न आहे. आणि तो सुद्धा मग कोणता प्रश्न आहे, कोण जाईल, म्हणजे प्रश्नार्थक शब्द इथे दिलेला आहे, म्हणजेच हा WH टाईपचा प्रश्न आहे. WH type म्हणजेच असे प्रश्न की ज्या प्रश्नांची सुरुवात व्हेअर, what, why, whom अशा प्रश्नार्थक शब्दाने होत असते. मग इथे प्रश्नार्थक शब्द दिलेला आहे म्हणजे हा WH टाईपचा प्रश्न आहे. मग सर्वात आधी आता या प्रश्नाची रचना ही इंग्रजीमध्ये कसे येईल ते मी इथे लिहिणार आहे. तर सर्वात आधी मग आपण काय घेत असतो, WH वर्डच घेत असतो, कारण WH question आहे. म्हणून इथे सर्वात आधी आपण काय घेणार आहोत, WH word म्हणजेच प्रश्नार्थक शब्द. त्यानंतर आता हा फ्युचर टेन्स म्हणजेच भविष्यकाळ असल्यामुळे इथे सहाय्यकारी क्रियापद म्हणून आपण विल हे सहाय्यकारी क्रियापद वापरणार आहोत. त्यानंतर इथे घेतले जाईल V1. V1 म्हणजेच काय, क्रियापदाचे पहिले रूप किंवा मूळ रूप असं आपण त्याला म्हणत असतो. त्यानंतर घेतला ते ऑब्जेक्ट, त्यालाच आपण कर्म असे म्हणतो. आणि सर्वात शेवटी मग इथे प्रश्नचिन्ह, प्रश्न असल्यामुळे इथे प्रश्नचिन्ह. तर आता इथे बघा, WH word म्हणजे प्रश्न कोणता आहे, प्रश्नार्थक शब्द कोणता आहे, तर कोण. मग कोणसाठी आपण इंग्रजीमध्ये हू वापरतो, म्हणून आपण इथे प्रश्नाची सुरुवात कशाने करणार आहोत, हूने, म्हणजेच हू. त्यानंतर घ्यायचं आहे विल हे सहाय्यकारी क्रियापद, who will. त्यानंतर घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप. आता क्रियापद कोणतं आहे इथे, जाईल. जाईल म्हणजेच जाणे. मग जाण्यासाठी आपण कोणता शब्द वापरतो इंग्रजीत, गो. गो म्हणजे जाणे. मग आता तो त्याच्या V1 form म्हणजेच मूळ रूपातच यायचा आहे, म्हणून आपण इथे गोच वापरणार आहोत, who will go. नंतर ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म कोणता आहे, तिच्या बरोबर. बघा आता हा जोडून दोन शब्द आलेले आहेत, तिच्या बरोबर. मग अशा प्रकारचे जेव्हा शब्द असतात तेव्हा आधी दोन नंबरचा शब्द घ्यायचा, बरोबर. मग त्यासाठी आपण विथ वापरत असतो आणि तिच्या म्हणजेच त्यासाठी आपण हर हा शब्द वापरत असतो. विथ हर म्हणजे तिच्या बरोबर. मग बरोबर हा शब्द आपण आधी घेतला आणि तिच्या हा शब्द नंतर घेतला, हे लक्षात ठेवायचं. विथ हर म्हणजेच काय? तिच्याबरोबर. शेवटी द्यायचं आहे प्रश्नचिन्ह. अशा प्रकारे हा प्रश्न स्ट्रक्चरनुसार अगदी सहजरित्या तयार झालेला आहे. Who will go with her? तिच्याबरोबर कोण जाईल किंवा माझ्याबरोबर कोण येईल, असं पण आपण बऱ्याच वेळेला प्रश्न विचारत असतो. मग तो सुद्धा प्रश्न या स्ट्रक्चरनुसार तुम्हाला तयार करता येईल. आता नेक्स्ट बघा, तू माझ्यासाठी काय आणले आहेस? बघा, आता हा सुद्धा प्रश्न आहे. आता सर्वात शेवटचा शब्द आहे आहेस, म्हणजे आहेसला म्हणजे वर्तमान काळ. मग वर्तमान काळ आहे आणि आणले आहेस, आणले आहेस म्हणजे आणण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे. आणले आहेस म्हणजेच पूर्ण वर्तमान काळातला हा प्रश्न आहे, म्हणजेच प्रेझेंट परफेक्ट टेन्समधला. मग आता याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे ते सर्वात आधी आपण इथे लिहिणार आहोत. आता इथे काय आणले आहेस म्हणजे काय हा प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजे या प्रश्नाची सुरुवातसुद्धा कशाने होणार आहे? WH वर्डने, प्रश्नार्थक शब्दानेच होणार आहे. WH word. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे वर्तमान काळ असल्यामुळे आणि पूर्ण काळ असल्यामुळे आपण हॅव किंवा हॅजचा वापर करतो, म्हणून आपण इथे घेणार आहोत हॅव किंवा हॅज. हे कर्त्यानुसार वापरायचं असते, हॅव किंवा हॅज कर्ता बघून वापरायचं असते. त्यानंतर आपण घेत असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता. त्यानंतर जेव्हा पूर्ण काळ असतो तेव्हा क्रियापदाचे तिसरे रूप हे वापरले जाते. नंतर सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट आणि मग शेवटी क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे या प्रश्नाची रचना येणार आहे. आता पूर्ण वर्तमान काळातलं मग तुम्हाला हे स्ट्रक्चर माहिती असणं आवश्यक आहे. म्हणजेच वाक्य कोणत्या काळातलं आहे हे ओळखल्यानंतर मग तुम्हाला स्ट्रक्चर माहिती असलं म्हणजे तुम्हाला याचं रूपांतर इंग्रजीमध्ये सहजरित्या करता येईल. बघा, आता WH word म्हणजे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? काय. मग त्यासाठी आपण व्हॉट हा शब्द इंग्रजीत वापरतो, म्हणून आपण सर्वात आधी लिहिणार आहोत व्हॉट. त्यानंतर आता हॅव वापरायचं का हॅज? आता हे कर्ता बघून वापरायचं. मग कर्ता इथे बघून घ्यायचा कोणता आहे? तू. तूसाठी आपण इंग्रजीत यू वापरतो. मग यू नंतर आपण काय वापरतो? You have असं वापरतो ना, म्हणून आपण इथे व्हॉट नंतर काय लिहिणार आहोत? हॅव. त्यानंतर आपल्याला सब्जेक्ट म्हणजेच काय? कर्ता घ्यायचा आहे. कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण इंग्रजीमध्ये यू वापरतो. त्यानंतर क्रियापद बघायचं. क्रियापद आहे आणले, म्हणजेच मूळ क्रियापद आहे आणणे. मग त्यासाठी ब्रिंग हा शब्द आपण इंग्रजीत वापरतो. मग त्याचं तिसरं रूप आहे ब्रॉट, BROUGHT, brought म्हणजेच आणले. What have you brought? Tu काय आणले आहेस? आता कोणासाठी? तर माझ्यासाठी, म्हणजेच ऑब्जेक्ट आहे, कर्म आहे. आता इथे वर सांगितल्याप्रमाणे आता इथे सुद्धा माझ्यासाठी, मग साठी किंवा करिता, माझ्याकरता किंवा माझ्यासाठी असं आपण म्हणतो. मग माझ्यासाठी किंवा माझ्याकरता त्यासाठी आपण फॉर हा शब्द वापरतो आणि माझ्या त्यासाठी आपण वापरतो मी. आणि शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. बघा, What have you brought for me? तू माझ्यासाठी काय आणले आहेस? मग अशा प्रकारे हा प्रश्न स्ट्रक्चरनुसार तयार झालेला आहे. आता नेक्स्ट बघा, आम्ही गेल्या वर्षी हे घर बांधले. सॉरी, हे क्वेश्चन नाही आहे, साधं सेंटेन्स आहे. आम्ही गेल्या वर्षी हे घर बांधले. बघा, एखाद्याला आपलं नवीन घर दाखवताना आपण सांगतो की आम्ही गेल्या वर्षी, गेल्या वर्षी म्हणजेच मागच्या वर्षी हे घर बांधले. मग हे जे सेंटेन्स आहे ते कोणत्या काळातलं आहे? बांधले म्हणजेच पास्ट टेन्स झाला ना. गेल्या वर्षी म्हणजेच पास्ट टेन्स झाला, म्हणजेच हे सिम्पल पास्ट टेन्समधलं हे वाक्य आहे, साध्या भूतकाळातलं वाक्य आहे. मग आता याचं स्ट्रक्चर आधी आपण लिहिणार आहोत. सर्वात आधी तर अशा प्रकारच्या जेव्हा सेंटेन्सेस असतात कोणतंही, तर त्यात आपण सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घेत असतो. त्यानंतर आता हे भूतकाळातलं वाक्य आहे, त्यामुळे आपण क्रियापदाचे दुसरे रूप वापरत असतो, म्हणजे भूतकाळी रूप क्रियापदाचं वापरत असतो. त्यानंतर घेत असतो आपण ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय? कर्म. आणि त्यानंतर मी नेहमी सांगत असते की ऑब्जेक्टनंतर जे काही वाक्यामध्ये राहिलेलं असेल ते ऑब्जेक्टनंतर तुम्ही घ्यायचं असते, म्हणजेच अदर वर्ड्स. आणि शेवटी मग क्वेश्चन मार्क आपण, सॉरी, फुल स्टॉप आपण देतच असतो. तर असे बघा, ह्या स्ट्रक्चरनुसार आता आपण ही वाक्य इथे इंग्रजीत ट्रान्सलेट करणार आहोत. आता सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? आम्ही. मग आम्हीसाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरत असतो? वी. त्यानंतर क्रियापद बघायचं. क्रियापद काय आहे? बांधले, म्हणजेच मूळ क्रियापद आहे बांधणे. बांधणे त्यासाठी build, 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 build हा शब्द आपण वापरतो. पण आपल्याला त्याचा पास्ट टेन्स फॉर्म घ्यायचा आहे, V2 form घ्यायचा आहे, तो आहे built, BUILT. We built, आम्ही बांधले. काय बांधले? हे घर. ऑब्जेक्ट काय आहे? कर्म काय आहे? हे घर. मग हेसाठी आपण काय वापरतो? धिस. हा, ही, हे, त्यासाठी आपण धिस वापरतो आणि घरसाठी आपण म्हणतो house. We built this house. आम्ही हे घर बांधले. केव्हा? गेल्या वर्षी किंवा मागच्या वर्षी असं सुद्धा तुम्ही म्हणत असता. गेल्या वर्षी म्हणजेच आपण काय म्हणतो? Last year. बघा, We built this house last year. आम्ही गेल्या वर्षी हे घर बांधले. अगदी सहजरित्या मग तुम्ही स्ट्रक्चर माहिती असलं म्हणजे कोणतंही वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करू शकता. आता नेक्स्ट बघा, तो सकाळपासून झोपलेला आहे. बघा आता, आहे म्हणजेच हे वाक्य आहे वर्तमान काळातलं, हे कन्फर्म झालेलं असते. आहे असलं, होता असलं म्हणजेच भूतकाळातलं असते. आता आहे म्हणजेच वर्तमान काळ. पण इथे काय दिलेलं आहे? तो झोपलेला आहे असं नाही आहे, तो सकाळपासून झोपलेला आहे. आता असं जर सेंटेन्स असतं, तो झोपलेला आहे, म्हणजेच हे कोणत्या काळातलं वाक्य झालं असतं? झोपलेला आहे म्हणजेच ती झोपण्याची, अजूनही तो झोपलेला आहे, क्रिया सुरू आहे. आणि इथे दिलेलं आहे तो सकाळपासून झोपलेला आहे. मग असं जेव्हा दिलेलं असतं, वेळ दिलेली असते, तेव्हा तो काळ असतो प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस. म्हणजेच काय, तर पूर्ण चालू वर्तमान काळातलं हे वाक्य आहे. पूर्ण चालू वर्तमान काळ, हा काळ पण आपण टेन्सच्या सिरीजमध्ये शिकलेलो आहोत. तर आता याचं स्ट्रक्चर कसं असते मग? तर सर्वात आधी तर आपण घेत असतो सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. त्यानंतर आपण घेत असतो हॅव किंवा हॅज. Have किंवा हॅज हे सहाय्यकारी क्रियापद. त्यानंतर घेत असतो आपण बीन. त्यानंतर आपण घेत असतो क्रियापदाचे ING form असलेले रूप. आता क्रियापद म्हणजेच त्याचा V1 फॉर्मच अर्थात, म्हणून मी इथे V1 दिलेला आहे. त्यानंतर आता इथे वेळ दिलेली आहे, त्यामुळे आपण सिन्स किंवा फॉरचा वापर हा करत असतो. सिन्स किंवा फॉर, आणि त्यानंतर जी वेळ दिलेली असेल ती आपण इथे लिहित असतो. बघा, पूर्ण चालू वर्तमान काळामध्ये स्ट्रक्चर अशा प्रकारे येत असते. आता इथे सब्जेक्ट कोणता आहे? तो, म्हणजेच त्यासाठी आपण इंग्रजीत ही वापरतो. नंतर ही नंतर आपण हॅज वापरत असतो. ही, शी, इट, त्यानंतर आपण काय वापरतो? सहाय्यकारी क्रियापद हॅज वापरतो. म्हणून इथे ही नंतर काय येणार आहे? हॅज. त्यानंतर येणार आहे बीन, he has been. नंतर आपल्याला क्रियापदाचे ING रूप घ्यायचं आहे. मग क्रियापद कोणतं आहे? झोपलेला. मग मूळ क्रियापद कोणतं आहे? झोपणे म्हणजे स्लीप. मग त्याचा ING form कोणता असतो? Sleeping. SLEEPING. He has been sleeping. तो झोपलेला आहे. केव्हापासून? सकाळपासून. आता इथे बघा, हे जेव्हा आपल्याला लिहायचं असते त्यासाठी आपण सिन्स किंवा फॉरचा उपयोग हा करत असतो. मग आता सिन्स केव्हा वापरायचं आणि फॉर केव्हा वापरायचं हे सुद्धा मी डिटेलमध्ये हा टेन्स जेव्हा शिकवला तेव्हा तुम्हाला सांगितलेला आहेच. पण आतासुद्धा मी सांगत आहे की सिन्स केव्हा वापरतात, तर निश्चित वेळ जेव्हा दिलेली असते वाक्यात तेव्हा सिन्स वापरायचं आणि अनिश्चित वेळ जर दिलेली असली तर तेव्हा फॉर वापरायचं. मग आता निश्चित वेळ म्हणजेच इथे दिलेले आहे की सकाळपासून, म्हणजे ही निश्चित वेळ दिलेली आहे. म्हणजेच इथे आपण काय वापरणार आहोत प्रेपोजिशन? तर सिन्स. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? सिन्स. सकाळपासून म्हणजेच काय? Morning, MORNING, morning. अशा प्रकारे मग हे सेंटेन्स इथे तयार झालेलं आहे स्ट्रक्चरनुसार. He has been sleeping Since morning. तो सकाळपासून झोपलेला आहे. अशा प्रकारे. आता नेक्स्ट लास्ट सेंटेन्स बघा. ती कार चालवण्यास शिकत होती. बघा, आता होती म्हणजेच हा आहे भूतकाळ. शिकत होती, शिकत होती म्हणजे शिकण्याची क्रिया ही चालू होती तिची भूतकाळामध्ये. म्हणजेच हा कोणता काळ झाला? चालू आहे आणि भूतकाळ आहे, म्हणजेच पास्ट कंटिन्युअस टेन्स, चालू भूतकाळ असं त्याला आपण इंग्रजी मराठीत म्हणत असतो. आता याचं स्ट्रक्चर कसं असते? तर सर्वात आधी तर आपण काय घेत असतो? सब्जेक्ट, म्हणजेच त्याला आपण मराठीत कर्ता म्हणतो. कर्ता घेतल्यानंतर आपण आता भूतकाळ असल्यामुळे वॉज किंवा वेअरचा उपयोग हा करत असतो कर्त्यानुसार, वॉज किंवा वेअर. त्यानंतर आपण काय घेत असतो? आता चालू काळ कोणताही जरी असला, मी नेहमीच सांगते टेन्स शिकवताना की चालू काळ, वर्तमान काळ असो, भूतकाळ असो किंवा भविष्यकाळ असो, क्रियापदाचा आपण कोणतं रूप वापरत असतो? ING form असलेलं रूप हे वापरत असतो. त्यानंतर घ्यायचं आहे ऑब्जेक्ट, म्हणजेच काय? तर कर्म. अशा प्रकारे मग हे सेंटेन्सचं स्ट्रक्चर येणार आहे. आता सब्जेक्ट कोणता आहे? ती. मग तीसाठी आपण काय वापरतो? शी वापरतो. शी नंतर आपण वाज वापरतो, एकवचनी कर्ता आहे तर शी वॉज. आता क्रियापदाचा ING form. आता शिकत होती म्हणजे शिकणे, म्हणजेच लर्न. लर्न आणि ते चालवणे, कार चालवणे, त्यासाठी पण ड्राईव्ह हा शब्द आपण वापरतो. म्हणजेच इथे दोन क्रियापद आहे, पण आपण कोणतं क्रियापद घेणार आहे ING फॉर्मसाठी? तर हे लास्टवालं शिकत म्हणजेच लर्न, म्हणजेच इथे ING form काय येणार आहे? Learning, LEARNING. She was learning. आता त्यानंतर आपल्याला हे घ्यायचं आहे लर्निंग. काय काय शिकत होती? कार चालवण्यास, म्हणजेच त्यासाठी कार चालवणे, त्यासाठी आपण ड्राईव्ह हा शब्द वापरतो. टू ड्राईव्ह. ऑब्जेक्ट काय आहे? कार. म्हणजेच इथे आपण काय घेणार आहोत? To drive a car. She was learning to drive a car. ती कार चालवण्यास शिकत होती. अशा प्रकारे मग हे सेंटेन्स इथे इंग्रजीतून ट्रान्सलेट झालेलं आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या काळातील रोजच्या बोलण्यातील ही अशा प्रकारची वाक्य आपण बऱ्याच वेळेला नेहमीच बोलत असतो. तर अशा प्रकारच्या मग वाक्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन त्याच्या रचनेनुसार कसे करायचे ते शिकलो. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you for watching.